नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. आज आपण स्पर्धा परीक्षेमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणारे अतिमहत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. आज स्पष्टीकरणासहित आहेत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एक, भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? पर्याय आहेत जिम कॉर्बेट, संजय गांधी, गीर, कान्हा. चला, कोणते आहे? उत्तर आहे ए, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान हे भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. तर आपण काय करू, या राष्ट्रीय उद्यान जिम कार्ब कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान याच्याबाबत काहीतरी थोडी माहिती पाहू आपण. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे आणि त्याची स्थापना एकोणीसशे छत्तीस मध्ये झाली. त्याची स्थापना कधी झाली? एकोणीसशे छत्तीस मध्ये. आता काही राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये किती आहे त्याची माहिती आहे. मध्य प्रदेश राज्यामध्ये अकरा राष्ट्रीय उद्यान आहेत. आसाममध्ये सात राष्ट्रीय उद्याने आहेत. केरळमध्ये सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. महाराष्ट्रामध्ये सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. उत्तराखंडमध्ये सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. लक्षात ठेवा, जिम कॉर्बेट या उद्यानाची स्थापना कधी झाली? एकोणीसशे छत्तीस. मध्य प्रदेशमध्ये अकरा, आसाममध्ये सात राष्ट्रीय उद्यान आहेत, केरळमध्ये सहा, महाराष्ट्रात सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. लक्षात ठेवा, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती राष्ट्रीय उद्याने आहेत? सहा. उत्तराखंडमध्ये सहा राष्ट्रीय उद्याने आहेत.
पश्चिम बंगालमध्ये सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. अंदमान आणि निकोबारमध्ये सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये स्थापन झालेले लडाख येथील हेमिस राष्ट्रीय उद्यान हे सर्वाधिक मोठे आहे. कुठे कुठे आहे? लडाखमध्ये. उद्यानाचे नाव काय आहे? हेमिस राष्ट्रीय उद्यान. आणि याची याचे क्षेत्रफळ किती आहे? तीन हजार तीनशे पन्नास चौरस किलोमीटर आहे. लक्षात ठेवा. आता आपल्या महाराष्ट्रात सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. कोणकोणते आहेत आणि कुठे आहेत ते पाहू. एक नंबरचा आहे गुगामल राष्ट्रीय उद्यान, अमरावती. गुगामल राष्ट्रीय उद्यान यावर आधारित प्रश्न विचारतात, महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती, पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूर, चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली, नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया, ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरीवली. लक्षात ठेवा काय, अमरावतीमधील गुगामल राष्ट्रीय उद्यान, नागपूरमधील पेंच राष्ट्रीय उद्यान, सांगली चांदोली राष्ट्रीय उद्यान, गोंदिया नवेगाव राष्ट्रीय उद्यान, चंद्रपूर ताडोबा राष्ट्रीय उद्यान आणि बोरीवली संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. आपल्या महाराष्ट्रातील सहा राष्ट्रीय उद्यान हे लक्षात ठेवा. आता प्रश्न क्रमांक दोन, यवतमाळ जिल्ह्यात किती तालुके आहेत? आता कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळा तालुके आहेत. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत याची माहिती घेऊ आपण. त्यानंतर शेवटी आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहे याची माहिती घेऊ आणि यवतमाळमधल्या तालुक्या यवतमाळमध्ये जे तालुके आहेत सोळा, त्याची नावे आर्णी दोन, उमरखेड, कळंब, घाटंजी, दारव्हा, झरी जामणी, नेर, दिग्रस, पुसद, बाभुळगाव, महागाव, मारेगाव, यवतमाळ, राळेगाव, वणी आणि केळापूर हे यवतमाळ जिल्ह्यातील सोळा तालुके आहेत. लक्षात ठेवा, कोणते कोणते आहेत? आर्णी, उमरखेड, कळंब, घाटंजी, दारव्हा, झरीजामणी, नेर, दिग्रस, पुसद, बाभुळगाव, महागाव, मारेगाव, यवतमाळ, राळेगाव, वणी आणि केळापूर. प्रश्न क्रमांक तीन पहा, लक्ष द्या. माइंड मास्टर हे आत्मचरित्र कोणाचे आहे? माइंड मास्टर हे आत्मचरित्र कोणाचे आहे? पर्याय आहेत युवराज सिंग, सुनील गावस्कर, विश्वनाथन आनंद, सानिया मिर्झा. माइंड मास्टर हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर कोणाचे आहे? विश्वनाथन आनंद. कोणाचे आहे? विश्वनाथन आनंद यांचे आहे. चला, आता आत्मचरित्र आणि काही खेळाडू, काही व्यक्ती हे पाहू आपण. आत्मचरित्राचे नाव आणि कोणाचे आहे ते पाहू. चला, A Short and History. A Short and History कोणाचे आहे? अभिनव बिंद्रा. Straight from the Heart Kapil Dev यांचे आहे. अनब्रेकेबल मेरी कॉम यांचे आहे. The Race of My Life Milkha Singh. Golden Girl P T Usha. महत्वाचे आहे, प्र प्रत्येक जे आत्मचरित्र आहे पाठ करून ठेवा, याच्यावर आधारित प्रश्न विचारतात. A Short and History, A Short and History Abhinav Bindra. Straight from the Heart Kapil Dev. Unbreakable Mary Kom. The Race of My Life Milkha Singh. The Golden Girl P T Usha. Playing It My Way Sachin Tendulkar. Playing It My Way Sachin Tendulkar यांचे आहे. Playing to Win Saina Nehwal. Playing to Win कोणाचे आहे? सायना नेहवाल. The Test of My Life Yuvraj Singh. The Test of My Life Yuvraj Singh यांचे आहे. सनी डेज सुनील गावस्कर यांचे आहे. सनी डेज कोणाचे आहे? सुनील गावस्कर. The Greatest, The Greatest Mohammad Ali यांचे आहे.
And the Close of Play Ricky Ponting. No Spin Shane Warne यांचे आहे. दोनशे एक्क्याऐंशी and Beyond V V S Laxman. Game Changer Shahid Afridi यांचे आहे. माइंड मास्टर विश्वनाथन आनंद यांचे आहे. Shuttling to the Top P V Sindhu यांचे आहे. A Century Is Not Enough Sourav Ganguly यांचे आत्मचरित्र आहे. Yes Against Odds Sania Mirza. Believe Suresh Raina. आता प्रश्न क्रमांक चार, बुद्धिबळपटू डी गुकेश बुद्धिबळपटू डी गुकेश यांचा लाईव्ह रेटिंगनुसार कितवा क्रमांक लागतो? बुद्धिबळपटू कोण आहे? डी गुकेश यांचा लाईव्ह रेटिंगनुसार कितवा क्रमांक लागतो? पर्याय आहेत पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. तर कितवा आहे? चौथा क्रमांक लागतो. बुद्धिबळपटू डी गुकेश यांचा लाईव्ह रेटिंगनुसार कितवा क्रमांक लागतो? चौथा क्रमांक लागतो. आता हे डी गुकेश यांचे नाव काय आहे? डोम्माराजू गुकेश आहे, एवढं लक्षात ठेवा. डी गुकेश हा वयाच्या अठराव्या वर्षी जगातील सर्वात तरुण बुद्धिबळ चॅम्पियन बनला आहे. वयाच्या अठरा वर्षी कोण? डी गुकेश सर्वात तरुण बुद्धिबळ चॅम्पियन बनला आहे. डी गुकेश यांचा जन्म एकोणतीस मे दोन हजार सहा रोजी झाला. डी गुकेश यांचा जन्म एकोणतीस मे दोन हजार सहा रोजी झाला. हा बुद्धिबळ ग्रँड मास्टर आहे, भारतीय बुद्धिबळ ग्रँड मास्टर आहे, हे लक्षात ठेवा, डी गुकेश. प्रश्न क्रमांक पाच, विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? विजय हजारे ट्रॉफी. पर्याय आहेत कर्नाटक, महाराष्ट्र, राजस्थान, हरियाणा. विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? पर्याय आहे कर्नाटक, महाराष्ट्र, राजस्थान, हरियाणा. तर याचं उत्तर आहे कर्नाटक. काय आहे? कर्नाटक, लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक सहा, निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? पर्याय आहेत सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सत्तावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आणि अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. निवडणूक आयोगाची स्थापना. चला, याचं काय उत्तर आहे? पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सात, यवतमाळ जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? यवतमाळ जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? पर्याय आहेत अकरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर, बारा हजार पाचशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर, तेरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर, चौदा हजार पाचशे चौऱ्याऐंशी किलोमीटर. यवतमाळ जिल्ह्याचे क्षेत्रफळ, सर्व जिल्ह्याचे क्षेत्रफळ, कोणत्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे सुमारे तरी माहीत असायला पाहिजे. तर याचं उत्तर काय आहे? तेरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी किलोमीटर. कोणत्या जिल्ह्याचे किती क्षेत्रफळ आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर आपण काही जिल्हे आहेत त्याचं क्षेत्रफळ पाहू. पुणे, पुणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्व चौरस किलोमीटरमध्ये दिलेले आहे पंधरा हजार सहाशे त्रेचाळीस चौरस किलोमीटर. पुणे पंधरा हजार सहाशे त्रेचाळीस चौरस किलोमीटर. सातारा आहे दहा हजार चारशे पंच्याहत्तर चौरस किलोमीटर. सोलापूर चौदा हजार आठशे पंच्याण्णव. कोल्हापूर सात हजार सहाशे पंच्याऐंशी. सांगली आठ हजार पाचशे बहात्तर. अहिल्यानगर सतरा हजार चारशे बारा. नाशिक पंधरा हजार पाचशे तीस. मुंबई शहर एकशे सत्तावन्न. लक्षात ठेवा, I am P आहे. मुंबई उपनगर चारशे शेहेचाळीस. रायगड सात हजार एकशे बावन्न. ठाणे चार हजार दोनशे चौदा. रत्नागिरी आठ हजार दोनशे आठ चौरस किलोमीटर.
सिंधुदुर्ग पाच हजार दोनशे सात, जळगाव अकरा हजार सातशे पासष्ट, धुळे सात हजार एकशे पंच्याण्णव चौरस किलोमीटर, नंदुरबार पाच हजार नऊशे पंचावन्न, छत्रपती संभाजीनगर दहा हजार एकशे सात, परभणी सहा हजार दोनशे चौदा चौरस किलोमीटर, हिंगोली चार हजार आठशे सत्तावीस, जालना सात हजार सहाशे बारा, बीड दहा हजार सहाशे पंधरा पॉईंट तीन, लातूर सात हजार एकशे सत्तावन्न, धाराशिव सात हजार पाचशे बारा, नांदेड दहा हजार पाचशे अठ्ठावीस. धाराशिव जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय आहे ते तुम्ही कॉमेंटमध्ये करून सांगा. त्याचप्रमाणे अहिल्यानगर या जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते ते सुद्धा सांगा, कॉमेंट करा. नागपूरचे क्षेत्रफळ नऊ हजार आठशे दोन चौरस किलोमीटर, बुलढाणा नऊ हजार सहाशे एकसष्ट, अकोला पाच हजार सहाशे शहात्तर, वाशिम चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव, यवतमाळ आताच पाहिला आपण, त्याच्यावर आधारितच प्रश्न होतात, तेरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी, वर्धा सहा हजार तीनशे दहा चौरस किलोमीटर, अमरावती बारा हजार दोनशे दहा चौरस किलोमीटर, चंद्रपूर अकरा हजार चारशे त्रेचाळीस, गडचिरोली चौदा हजार चारशे बारा, भंडारा चार हजार सत्याऐंशी चौरस किलोमीटर, गोंदिया पाच हजार दोनशे चौतीस चौरस किलोमीटर. चला, आलं लक्षात घ्या. नेक्स्ट प्रश्न क्रमांक आठ, सुवर्ण मंदिराचे शहर म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? आता कोणत्या शहरात, कोणत्या देशात काय म्हणतात ही माहिती आपल्याला असायला पाहिजे डिटेलमध्ये. यावर आधारित एक प्रश्न हमखास विचारला जातो.
सुवर्ण मंदिर. सुवर्ण मंदिर या हा प्रश्न, याच्या सुवर्ण मंदिरावर आधारित हा प्रश्न बऱ्याच परीक्षेमध्ये विचारला गेला आहे. प्रश्न काय आहे आपला? सुवर्ण मंदिराचे शहर कोणत्या शहरास ओळखले जाते? पर्याय आहे छत्रपती संभाजीनगर, नागपूर, यवतमाळ आणि अमृतसर. काय आहे उत्तर याचं? अमृतसर. अमृतसरला सुवर्ण मंदिराचे शहर म्हणून ओळखले जाते. तर आपण काही देश किंवा काही शहर यांना कोणत्या नावाने ओळखले जाते हे पाहू. अमेरिका सूर्यास्ताचा देश, आफ्रिका काळेखंड, आयर्लंड पांचूचे बेट, इजिप्त नाईलची देणगी, ऑस्ट्रेलिया कांगारूचा देश, काश्मीर भारताचे नंदनवन, कॅनडा बर्फाची भूमी, कॅनडा बर्फाची भूमी, मॅपल वृक्षाचा देश, लिलींचा देश, कोची अरबी समुद्राची राणी, कोलकाता राजवाड्याचे शहर, क्युबा जगाचे साखरेचे कोठार, जपान उगवत्या सूर्याचा देश, पूर्व गोलार्धातील इंग्लंड, जयपूर गुलाबी शहर, जिब्राल्टर भूमध्य समुद्राची किल्ली, झांझिबार लवंगाचे बेट, तिबेट जगाचे छप्पर, त्रिस्तन हा त्रिस्तंडा कन्ना जगातील एकाकी बेट, थायलंड पांढऱ्या हत्तीचा देश, दामोदर नदी बंगालचे दुःखाश्रू, नॉर्वे मध्यरात्रीच्या सूर्याचा देश, न्यूयॉर्क गगनचुंबी इमारतीचे शहर, पंजाब पाच नद्याचा प्रदेश, पामीरचे पठार यावर आधारित बऱ्याच परीक्षेमध्ये विचारलं होतं, जगाचे अडे, पॅलेस्टाईन पवित्र भूमी, प्रेरी प्रदेश जगाचे धान्याचे कोठार, फिनलंड हजार सरोवराचा देश. काय फिनलंड हजार सरोवरांचा देश, बंगळूर भारताचे उद्यान, बहरीन मोत्यांचे बेट, बाल्कन प्रदेश युरोपचा सुरुंग, बेलग्रेड श्वेत शहर, बेल्जियम युरोपचे रणक्षेत्र, मुंबई भारताचे प्रवेशद्वार, सात टेकड्यांचे शहर, म्यानमार सोनेरी पॅगोडांची भूमी, रवांडा आफ्रिकेचे स्वित्झर्लंड. शिकागो उद्यानाचे शहर. शिकागो का आहे? उद्यानाचे शहर. श्रीलंका पासूनचे बेट आणि स्वित्झर्लंड युरोपचे क्रीडांगण. ही माहिती तुम्ही लक्षात ठेवा. यावर आधारित स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारल्या जाते. प्र-
कृष्णा, याला दार उघडून दे, भूक लागली याले.
चल बेटा. प्रश्न क्रमांक नऊ, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पर्याय आहेत बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना. तर लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या? बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. आता लोणार सरोवर आहे, त्या सरोवराची माहिती घेऊ आपण. लोणार सरोवर हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातले खाऱ्या पाण्याचे जगातील तिसऱ्या क्रमांकाचे सरोवर आहे. लक्षात ठेवा, जगातील तिसऱ्या क्रमांकाचे देश आहे. कोणतं? लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बुलढाणा जिल्ह्यामध्ये. बुलढाणा जिल्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, हे माहीतच आहे आपल्याला. निर्मिती फार वर्षापूर्वी उल्कापातामुळे झाली होती. काय झाली होती ती? कशामुळं? उल्कापातामुळे झाली होती. हे सरोवर बेसाल्ट खडकातील एकमेव मोठे आघाती सरोवर आहे. याचे पाणी कसे आहे? पाणी विचारतात, अल्कधर्मी आहे. लोणार सरोवरातली पाणी काय आहे? अल्कधर्मी. लोणार सरोवराच्या जतनासाठी व संवर्धनासाठी लोणार विवर हे वन्यजीव
पुरी पोळी पहिली झाली पाहिजे.
अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. तसेच या परिसरात अंदाजे बाराशे वर्षापूर्वीची जुनी मंदिरे आहेत. त्या एरियामध्ये, त्या भागामध्ये बाराशे वर्षापूर्वीची जुनी मंदिरे आहेत. त्या त्यातील पंधरा मंदिरे सरोवरात आहेत आणि बाकी काही बाकी जे मंदिरे आहे लोणार सरोवराच्या आजूबाजूचा जे परिसर आहे, बाहेर बाहेरील भाग त्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक दहा, आवळ्यात कोणते जीवनसत्व अधिक प्रमाणात असते? पर्याय आहेत जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क आणि जीवनसत्व ड. कोणते आहे यामध्ये? आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व आहे? तर क जीवनसत्व. आता आपण क जीवनसत्वाची थोडी माहिती घेऊ.
क जीवनसत्वाला ॲस्कॉर्बिक ॲसिड असे म्हणतात, त्याचप्रमाणे ॲस्कॉर्बेट असे सुद्धा म्हणतात. स्कर्वी स्कर्वी हा ज्या रोग असतो त्याला प्रतिबंधक आणि उपचारासाठी क जीवनसत्व वापरले जाते. त्याचप्रमाणे क जीवनसत्व ऊतकांच्या दुरुस्तीमध्ये, कोलेजनची निर्मिती आणि विशिष्ट न्यूरोट्रान ट्रान्समीटरच्या एन्झा एन्झाईमॅटिक उत्पादनामध्ये गुंतलेले एक आवश्यक पोषक आहे. व्हिटॅमिन सी जीवनसत्व क हे अनेक एन्झाईमच्या कार्यासाठी आवश्यक आहे. रोगप्रतिकारक प्र प्रणालीच्या कार्यासाठी क जीवनसत्व अतिशय महत्त्वाचं आहे. हे अँटीऑक्सिडंट म्हणून वापरले जाते. क जीवनसत्व हे अँटीऑक्सिडंट म्हणून वापरले जाते. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाहता येईल आणि त्यांचा फायदा होईल. धन्यवाद.